ही सत्य घटना आहे. जालना येथील घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेंभी या गावामध्ये ही घटना घडली आहे. या गावामध्ये मीराबाई बोंढारे या 41 वर्षीय महिला राहत होत्या. त्यांचा स्वभाव खूप चांगला होता, त्यामुळे गावातील सर्वच लोक त्यांना मान देत असत. त्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये नेहमी हजर असत. सर्व गाव म्हणजे त्यांना आपलाच एक परिवार वाटत असे. मीराबाई ह्या काम करण्याच्या बाबतीत देखील नेहमी अग्रेसर असायच्या. त्या घरातील सगळे कामे आवरून त्यानंतर शेतावर जात असत. शेतामधले अडली नडली कामं त्या करत असत. मीराबाई दिसायला जितक्या गोड होत्या तितकाच त्यांचा स्वभाव देखील गोड होता. त्या नेहमी मोठ्यांशी आदराने आणि लहानाची प्रेमाने बोलत असत. जर कुठे काही बोलत असत, जर कुठे काही चुकीचं घडलं असं वाटलं तर त्या लगेचच समजावून सांगत असत. सगळ्यांना समजून घेणे आणि समजून सांगणं हे त्यांना खूप छानपणे जमत असे. इतका चांगला स्वभाव असल्यामुळे त्यांच्या खूप लोकांशी ओळखी त्यांच्या होत्या. शेतामध्ये गेल्यावरती शेतातली कामं झाल्यावर ते आपल्या नातेवाईकांना, ओळखीच्या लोकांना फोन करून त्यांच्याशी गप्पा मारत असत. पण त्या दिवशी मात्र त्या नेमक्या फोन घरीच विसरल्या. शेतातील जी कामं होती ती सर्व झाली होती, त्यामुळे त्या आता अशाच बसल्या होत्या. बराच वेळ त्या विचार करू लागल्या की मी फोन कशी विसरली. पण नंतर त्यांना त्यांच्या शेताच्या बाजूलाच असलेल्या शेतामध्ये एक सातवी शिकणारा मुलगा दिसला, ज्याच्याकडे मोबाईल होता. तो त्यावेळी मोबाईलमध्ये बहुतेक काही पाहत होता. मीराबाईंनी त्याला सांगितले की मला थोड्या वेळासाठी फोन हवा आहे, मला फोन करायचा आहे, मी माझा फोन घरी विसरले आहे. त्यांना मीराबाईचा फोन लगेच दिला, कारण मीराबाई आणि तो रोजच एकमेकांना भेटत असत. मीराबाई त्याच्याशी नेहमी प्रेमाने आपल्या लहान मुलाप्रमाणे बोलत असत. मीराबाईंना फोन देऊन तो मुलगा आपल्या शेतातलं छोटं मोठं काम पाहू लागला. पण नंतर त्याच्या लक्षात आलं की आता बराच वेळ झाला, आपण मीराबाईला फोन दिला आहे, पण त्यांनी मात्र आपला फोन परत केला नाही. म्हणून तो फोन मागण्यासाठी म्हणून मीराबाईच्या जवळ आला. तेव्हा त्यांना पाहिलं की मीराबाई अजूनही फोनवर बोलत आहेत. इतका वेळ झाला तरी अजूनही त्या फोनवर बोलत आहेत हे पाहून त्याला थोडा राग आला, कारण त्याच्या फोनमध्ये बॅटरी तशी कमीच होती. त्याने अजून 5 मिनिटे वाट पाहावे म्हणून पुन्हा आपल्या शेताकडे पळ घेतला. पण तो जेव्हा आणखी काही वेळानंतर आला तरी देखील मीराबाई ह्या फोनवरतीच बोलत होत्या.
हे पाहून त्याचा आता रागाचा पारा चढला होता. म्हणून त्यानं जरा उद्धटपणे त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली की आता खूप वेळ झाला आहे, तुम्ही माझा फोनमध्ये बोलण्यात मग्न होत्या. त्यामुळे त्यांचे विशेष लक्ष त्याच्याकडे गेलं नाही. त्याने पुन्हा मीराबाईंना त्याबद्दल सांगितलं तेव्हा मीराबाईच्या लक्षात आलं, आपण बराच वेळ झालं त्यांना फोनवरती बोलत आहोत. म्हणून त्यांनी समोरच्याला आता फोन ठेवते असे म्हणून फोन कट करायला घेतला. पण फोन कट करून त्या मुलाच्या हाती देणार तेवढ्यात तो फोन त्याच्या हातातून निसटला आणि खाली पाण्यामध्ये पडला. आपल्या हातून या मुलाचा मोबाईल खाली पडला म्हणून मीराबाई देखील थोड्याशा हताश झाल्या. त्यांनी पटकन तो फोन पाण्यातून काढला. त्याला पुसलं तसं लगेचच त्या मुलाने तो फोन मीराबाईच्या हातातून खेचून घेतला. तो आपला फोन पाहू लागला, पण फोन मात्र पूर्णपणे बंद झालेला होता. त्याने फोन चालू करण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित पाणी त्याच्यामध्ये गेल्यामुळे तो फोन पूर्णच बंद झाला होता. आपला फोन बंद झाला या गोष्टीचा त्या मुलाला मात्र खूप राग आला. त्यानं रागामध्ये मीराबाईला धक्का दिला, तशा त्या खाली पडल्या. या एवढ्याशा मुलाला आपल्याला धक्का दिला म्हणून त्या ओरडणार तेवढ्यात त्याने बाजूलाच असलेला दगड त्यांच्या डोक्यात घातला. त्यामुळे मीराबाईचा जागी मृत्यू झाला. तो मुलगा मात्र तेथून पळून गेला. त्यानंतर रात्र झाली तरी आपली आई घरी आली नाही म्हणून तिच्या घरच्यांनी मीराबाईला शोधायला सुरुवात केली. जेव्हा त्या शेतात आल्या तेव्हा त्यांनी तेथील भयानक दृश्य पाहिलं. सर्वजण ते पाहून सर्व घाबरून गेले, पण हे कुणी केलं याचा मात्र पत्ता लागत नव्हता. त्यानंतर पत्ता लागत नव्हता. त्यानंतर पोलीस यंत्रणेने शोध घ्यायला सुरुवात केली. या घटनेविषयी चौकशी करून असताना महिलेच्या शेताजवळ राहणाऱ्या मुलाची पोलिसांनी चौकशी केली. या चौकशीतून त्या मुलाने महिलेचा खून केल्याची कबुली दिली. मोबाईलसाठी डोक्यात दगड घालून या मुलाने महिलेला संपवल्याच्या घटनेनंतर संपूर्ण मराठवाडा हादरला. आता यात सांगण्यासारखे काय, तर मुलांच्या हाती जितके मोबाईल जास्त वेळ लागत आहे तितकेच हे असे प्रकार जास्त घडत आहेत. कारण एकदा मोबाईल मुलाच्या हाती लागला की ते त्यावर ते काय पाहतात किंवा त्यातून पाहिलेल्या कोणत्या गोष्टीचं आकलन करतात हे आपल्याला कळत नाही. चांगल्या गोष्टी माणूस खूप उशिरा घेतो, पण वाईट गोष्टी मात्र तो लगेचच आत्मसात करत असतो. हे या घटनेतून पाहायला मिळतं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.